नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कल्याण पश्चिमेतील धाकटे शहाड गावातील महिलांना पाण्यासाठी रात्री तीन वाजता रांगेत उभे राहण्याची वेळ आली आहे. केवळ एक तास येणारे पाणी अपुरं पडत असल्याने दिवसभर महिलांना पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. झोपेच्या अभावामुळे महिलांचे आरोग्य बिघडत असून थकवा आणि इतर शारीरिक त्रास जाणवत आहेत. महानगरपालिकेच्या दुर्लक्ष विरोधात संतप्त महिलांनी गावाच्या वेशीवर आंदोलन केले असून लवकर तोडगा न निघाल्यास उग्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीतील धाकटे शहाड गावात गेल्या वर्षभरापासून तीव्र पाणी टंचाई सुरू आहे. या गावात तीन हजारहून अधिक रहिवासी राहतात, ज्यात नोकरदार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. मात्र रात्री तीन ते चार या दरम्यान केवळ एक तास येणारे पाणी अपुरे पडत असल्याने महिलांना संपूर्ण रात्र जागून पाणी भरावे लागत आहे. यामुळे अनेक महिला थकवा, झोपेच्या अभावामुळे होणारे आजार, डोकेदुखी आणि इतर आरोग्य समस्यांना सामोरे जात आहेत. काही महिला डोक्यावर हंडे, कडेवर घागरी घेऊन पाण्यासाठी वणवण करताना दिसत आहेत. गेल्या वर्षभरात नागरिकांनी महानगरपालिकेकडे अनेक वेळा तक्रारी केल्या, मोर्चे काढले, मात्र कोणताही ठोस उपाययोजना करण्यात आला नाही. अखेर संतप्त गावकऱ्यांनी गावाच्या वेशीवर शांततेत निषेध करत पालिकेच्या विरोधात आंदोलन केले. त्यांनी जर लवकरच पाणी टंचाईचा प्रश्न सोडवला नाही तर मोठ्या प्रमाणावर उग्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
लोकसंख्या तर भरपूर आहे. धाकटे शहाड गाव आहे, पूर्ण मोठा शहरच आहे एक प्रकार बोलला तर. आणि पाण्याची समस्या भरपूर चालली आहे. एक आठ नऊ महिने झाले जास्तीत जास्त. आणि रात्रीच्या वेळेत पाणी येतो तीन ते चार, जेव्हा लाईन लावायला लागते प्रत्येकाला पाण्याची. आणि प- आमचा नंबर येतो तोपर्यंत पाणी निघून जातो. म्हणजे एक तास कमसे कम एक ते एक तास पाणी असतं, तर एक नळावरती दहा बायकांचं पण पाणी होत नाही प्रत्येकी. आणि सकाळी पहाटे दहाला सोडतं, दहा ते अकरा, ते पण पाणी प्रेशरनी नसतं, कमी दाबाने सोडला जातो पाणी. आम्हाला क- फक्त एक स सकाळी प्रेशरनी दोन तीन घंटे, संध्याकाळी दोन घंटे आम्हाला क कंपल्सरी पाणी पाहिजेच. अजिबात पाण्याचे भरपूर त्रास आहे, प्रत्येकाला त्रास आहे. भूमिका आम्ही वडवली वाडामध्ये पण गेलेलो पाण्याच्या समस्या घेऊन. दोन तीन वेळा आम्ही महिला मंडळ आमचा मोर्चा पण होऊन गेलेला आहे वडवलीमध्ये. साहेबांना प सगळ्या साहेबांना पण रिक्वेस्ट करून झालेला आहे आमचा, पण काही रिप्लाय कोणाचाच नाही. तो सांगतो मी येतो, आज भेटतो, उद्या भेट. आज शनिवारी गेलेलो काय आम्ही, शुक्रवारी तो आम्ही सोमवारी भेटतो बोलतोय. काय साहेबांचा पण आता नाही का पत्ता नाही कोणचा.
आमच्या गावामध्ये पाण्याची खूप मोठी समस्या आहे. पहाटे तीन वाजता पाणी येतो, चार वाजता जातो. प्रेशरही कमी असतं. सकाळी तेवढ्या पहाटे उठायला लागतं. सर्व्हिसवाले लोक आहेत, महिला आहेत, खूप त्रास होतो त्यांना. ही समस्या आमची पाण्याची लवकरात लवकर सोडवण्यात यावी, नाहीतर आम्ही पुढचं पाऊल उचलू. वडवलीला भदानी साहेब आहेत, त्यांनाही आम्ही निवेदन दिलं आहे, आठ दिवस झाले, त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही अजूनपर्यंत. याचं काहीतरी मार्ग निघावा पाण्यासाठी.
काय सांगा, शोधायला लागतं काय नेमकं तुमचं?
सकाळी तीन वाजता पाणी आलं की चार वाजता जातो. परत सकाळी नऊ वाजता येतो, दहा वाजता जातो. मग अख्खा दिवस आम्ही पाण्याच्याच मागे लागायचं का? पाणी मिळत नाही, पुढची कामही होत नाही. सर्व्हिसला महिला आहेत, झोप होत नाही, मुलांची शाळा असते, मिस्टर आहेत काही सर्व्हिसवाले, त्यांना जायला लागतं सर्व्हिसला. मग पाण्याच्यामुळे खूप वणवण होते, चिडचिड होते घरामध्ये पण, महिलांची झोप होत पुरी नाही.